या गोष्टीकडे सध्या मात्र लक्ष दिलं जात आहे. फायनल में कौन जाएगा? गोलंदाजीसाठी दाखल झाला अनिल सध्या मात्र. फसला वैभव, डोक्याला हात लावतोय. सावकार 11 संघाचा चॉईस प्लेअर खेळणार आहे KTPL मध्ये. या मॅच मध्ये नाराज राहिलाय वैभव, नाराज आहे, जड मनाने माघारी येतोय, जड अंत करणारे माघारी येतोय. वैभव का चलना इम्पॉर्टंट होता, वैभव चालणं महत्वाचं होतं, वैभवचं खेळणं महत्वाचं होतं. मात्र अखेरीस गोटेवाडी या टीमच्या क्षेत्ररक्षणासमोर मात्र बॅटिंग करत असताना त्याला माघारी जावं लागतंय. गोटेवाडी टीम क्षेत्ररक्षणामध्ये अगदी 10 पैकी 10 घेत असताना अप्रतिम टीम संपूर्ण किटमध्ये उपस्थित राहणारी. त्याच्या 12व्या खेळाडूचं देखील किट नेहमी पाहायला भेटतं. सध्या नवीन बॅटर मैदानामध्ये समीर. वेगवान चेंडू. समीरला या मॅच मध्ये धावा आपल्या टीमसाठी कराव्या लागणार. शशी आहे दुसऱ्या साईडला, शशीला विसरून चालणार नाहीये. शशीचं खेळणं महत्वाचं आहे. जर्सी नंबर 45 शशी या मॅच मध्ये इम्पॉर्टंट ठरू शकतो. ओव्हर नंबर 2च्या आतापर्यंत चेंडू झाले आहेत 2. पुन्हा एकदा वेगवान चेंडू, पुन्हा एकदा वेगवान चेंडू. विकेट किपर सध्या आपण पाहतोय ज्या पद्धतीने चेंडू अडवतोय, अर्थातच अक्षय. अप्रतिम विकेट किपिंग, अप्रतिम विकेट किपिंग. अगदी क्लोज आहे. चेंडू ज्या वेगानं येतो त्याच वेगानं अडवला जातोय. म्हणजे त्याचा ज्या पद्धतीने जिद्द आहे, ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर आत्मविश्वास आहे या वेगवान चेंडूच्या समोर उभं राहण्याची. यावेळी देखील वेगवान चेंडू, आणखीन एक फसवला, आणखीन एक निर्धाव चेंडू. विकेट किपरचं देखील कौतुक तेवढंच केलं जाईल, कारण की या मॅच मध्ये विकेट किपर देखील तेवढाच महत्वाचा ठरतोय, जो यष्ट्यांच्या जवळ चेंडू मात्र वेगवान गोलंदाज अनिलच्या अडवतोय. हे जीवन म्हणजे क्रिकेट म्हणजे जीवन राजा, हुकला तो संपला. हो, यावेळी देखील आपण पाहिलं तर फसला गेला. लगातार आतापर्यंत 4 निर्धाव चेंडू आणि 1 विकेट, म्हणजे 5 चेंडूवरती कुठली धावसंख्या आली नाहीये. एक चेंडू जर निर्धाव आला तर मेडन ओव्हर होऊ शकते या स्पर्धेची.
मेडन ओव्हर, डॅशिंग सरपंच चषक 2024 ची मेडन ओव्हर अनिलच्या नावावरती जाते. काय मॅच बघायला भेटते यार. मेडन ओव्हर सेमीफायनल मध्ये खेळतात.